काय आदेश देण्यात आले?
आज सकाळी म्हणजे 6 वाजल्यापासून माननीय उपमुख्यमंत्री महोदय हिंजवडी भेटीला आलेले होते आणि ज्या ज्या ठिकाणी हिंजवडीमध्ये समस्या आहेत किंवा प्रश्न आहेत तर त्या सर्व ठिकाणांना त्यांनी भेट दिली. ते देत असताना जिथे पाणी भरलं म्हणजे मागच्या 7 जून आणि त्याच्या नंतरच्या काळामध्ये, तर तेही ठिकाणं त्यांनी पाहिली आणि प्रत्येक ठिकाणी ती समस्या दूर करण्यासाठी काय करायला लागेल तर याचे उत्तर अधिकाऱ्यांकरवी शोधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या स्तरावरती काही सूचना देखील दिल्या. आता यामध्ये नैसर्गिक नाले जे आहेत तर ते बऱ्यापैकी हिंजवडीमधले म्हणजे त्याचा प्रवाह जो होतो अनधिकृत बांधकामाच्या निमित्ताने किंवा अधिकृत बांधकामांच्या डायव्हर्शन्समुळे, नाल्याच्या डायव्हर्शन्समुळे तो प्रवाह खंडित झाल्याचं मागेच आपल्या लक्षात आलेलं होतं. तर त्याही स्थळांना त्यांनी भेट दिली आणि हा सगळा जो काही पाण्याचा प्रवाह आहे तर त्याचं प्रत्यक्ष व्हॉल्यूम किती येतं तर त्याच्या अनुषंगाने पुढचं नियोजन करावं. डक्ट्स किंवा ड्रेन्स ज्या काही करायच्या आहेत त्या काही ठिकाणी इमारतीच्या खालून नाले वाहत आहेत तर त्याही जागा त्यांनी पाहिल्या आणि अशा प्रकारच्या बांधकाम परवानग्या ज्या आहेत खरं तर द्यायला नाही पाहिजे, पण त्या त्या त्यावेळी दिल्या गेलेल्या होत्या. तर त्याबाबत सुद्धा एक तर त्या बांधकाम परवानगी थांबवायच्या सूचना दिल्या आणि थांबवणं शक्य नसल्यास तो जो भाग आहे जो नाल्याच्या वर बांधला आहे तो तोडायच्या सूचना दिल्या.
सर, जे डॉलर कंपनीच्या समोर एक डॉल्फिन नावाचा टॉवर झाला, तिथून म्हणजे त्या बिल्डिंगच्या खालून त्यांनी नाला पास केला आणि तिथेच मोठ्या प्रमाणात पाणी तुंबलं होतं. त्याचे मोठ्या प्रमाणात व्हिडिओ देखील व्हायरल झाले होते. त्याला प्रत्यक्षात तो MIDC मध्ये असला पण तुमची पण जबाबदारी आहे, कारण की आजूबाजूला PMRDचा परिसर आहे. त्याविषयी काय भूमिका तिथे घेतलेली आहे आणि लोकांनीच बांधकाम नाही केले तर काही स्थानिक स्वराज्य संस्था असेल जसं की माण ग्रामपंचायत असेल त्यांनी देखील नाल्यावर बांधकाम केले, त्यांच्या संदर्भात नेमकं काय कारवाई करण्यात आली?
नाही, आता यात काय झालंय की म्हणजे आता आम्ही PMRD म्हणून पाहताना जे हा ग्रामपंचायतचा एरिया आहे, MIDC असा अजिबातही विचार करत नाही. शासनाचे सगळे विभाग जे आहेत ते एकत्रितपणे आता काम करत आहेत. कुठेही दुजाभाव किंवा नॉन कोऑर्डिनेशन असं नाही आहे. आज सकाळी सर्व डिपार्टमेंटचे प्रमुख या भेटीदरम्यान हजर होते. सर्वांना अतिशय परखड सूचना दिलेल्या आहेत आणि आपण जे म्हणताय की कारवाई करताना भेदभाव केला जातो, तुम्हाला पुढच्या काळामध्ये दिसेल. म्हणजे ज्यांनी ज्यांनी मग ते कोणी केलं असं आम्ही डिफरन्शिएट करत नाही, पण ज्यांनी ज्यांनी चुकीचं काम केलंय त्या सगळ्यांच्यावरती कारवाई झाली आपल्याला पुढच्या महिन्याभरात पाहायला मिळेल.
सर, डॉलर आणि डॉलरच्या समोर जे डॉल्फिन नावाची बिल्डिंग आहे त्याविषयी नेमकं काय करण्यात येणार आहे, कारण की तिथे मोठ्या प्रमाणात वॉटर लॉगिंग झालं होतं.
नाही, त्यांनी त्या इमारतीच्या खालनं म्हणजे बेसमेंटच्या खालून ते पाणी ड्रेन आउट केलेलं आहे, तिथे एक पाईप टाकून केलं आहे. आता खरं तर अशा प्रकारे करायला नको होतं, परंतु हे पूर्वी घडलेलं आहे. पण त्याच्या बाबतीत तो जो पोर्शन आहे तो पूर्णपणे तोडायच्या सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे नाल्याचा प्रवाह जो आहे तो पूर्णपणे मोकळा असला पाहिजे अशा प्रकारची त्यांची भूमिका होती आणि त्या सूचनाही त्यांनी दिलेल्या आहेत.
पंचायतीने अगदी त्यांच्या बाजूलाच म्हणजे नाल्यावर कन्स्ट्रक्शन केलंय, त्याच्या संदर्भात आपण गुन्हा पण दाखल केलेला आहे. नेमकं ते कधी निष्कासित करण्यात येईल?
नाही, आता काय आहे की याच्यामध्ये ते जे काही क्षेत्र आहे जिथे त्यांनी तो प्लॅटफॉर्म तयार केला भाजी मार्केटचा, तो गावठाण हद्दीमध्ये येतो आणि गावठाण हद्दीचे अधिकार PMRDला नाही आहेत. मात्र जिल्हा परिषदेचे CEO त्यावेळी हजर होते, तर DCM साहेबांनी ते सगळं तोडून टाकायला सांगितलं आहे आणि त्याच्यामध्ये तोडकाम करताना PMRDA जी काही साधन सामग्री त्यांना लागेल किंवा जी काही मदत लागेल तर ते देण्याबाबतच्या पण त्यांनी आदेश दिले आहेत.
आता आपण किती होणाऱ्या ठिकाणी नोटिसा दिलेल्या आहेत आणि पुढील काळात ही बांधकामं पडणार आहेत का?
मागील आठवड्यामध्ये म्हणजे हिंजवडीतले जे काही नाले आहेत तर तिथे PMRDचे लोक सर्वेक्षणासाठी पाठवलेले होते. त्यांचं सर्वेक्षण अजून पूर्ण झालेलं नाही आहे, तर त्याचे आकडे प्राप्त होताच मी आपल्याला ते देईल. परंतु त्या सर्वेक्षणामध्ये जे दिसेल ना ते 100% आपल्याला पडलेलं दिसेल.
सर, पाठक रोडची अवस्था अतिशय दयनीय आहे, तिकडे तुम्ही म्हणजे DCM साहेब गेले पण नाही आणि इथे कधीपर्यंत रोड दुरुस्त होणार आहे?
नाही, आता काय आहे तुम्ही बघताय म्हणजे ज्या ज्या ठिकाणी आता मागचे 2 दिवस उघड आहे, उघडीप आहे पावसाची, तर आपण कार्पेटिंग सुरू केलं आहे. सो जिथे जिथे आता राहिलं आहे तर तिथे पण पुढच्या या 8-15 दिवसामध्ये कार्पेटिंग किंवा पॉटहोल फिलिंग झालेलं पाहायला मिळेल.
सर, विप्रो सर्कलचा जो आपण रोड सुरू केला तो कधी म्हणजे आता सध्या टेंटेटिव्ह तर सुरू केलेला आहे, पण कधी मेन रोड बांधण्यात येईल म्हणजे पक्का रोड तर?
आता आपण पाहिलंय तो म्हणजे अतिशय वाईट स्थितीमध्ये होता, मध्ये त्याला खड्डा खोदलेला होता, पण आता तो मोटरेबल केला आपण, म्हणजे ट्रॅफिक सुरू केलंय. आता पाऊस पडतोय म्हणून तो फिनिश करता येणार नाहीये, पण पावसाळा जरा आटोक्यात आला की ती जसं मागचा रोड केलाय 2-14 किलोमीटर, तर त्याच टाईपचा रोड पुढे.
तिथलं शेतकरी विरोध केलं होतं, त्यांचं म्हणणं होतं की जागा आमची इरिगेशन डिपार्टमेंटची नाही आहे, PMRD काही बिल्डरच्या म्हणजे ही डोळ्यासमोर पाहून हा रस्ता
शासन चुकीचं काम करू शकत नाही. PMRDने जेव्हा टेंडर काढलं त्यावेळेस इरिगेशन डिपार्टमेंटची जागा असल्याची खात्री केलेली होती. इरिगेशन डिपार्टमेंटचं पत्र PMRDला प्राप्त झालेलं होतं आणि केवळ त्या पत्राआधारेच PMRDने तेव्हा देखील टेंडर काढलं आणि आता जे काम हाती घेतलंय ते जे काही अडथळा दूर केलाय तो केवळ त्या पत्रामुळेच केलेला आहे.
सर, नाल्यावर अधिकृत बांधकाम होतं याचा अर्थ अधिकारी पण त्याच्यात इन्व्हॉल्व असणार, त्यांच्यावर काही कारवाई होणार आहे का?
नाही, नाल्यावरती म्हणजे अधिकृत बांधकामांना परवानगी देता येते, पण त्याच्या काही अटी आहेत. तर तो नाला जो आहे तो बारमाही वाहत नसलेला असायला हवा, त्याच्याशिवाय नाल्याच्या बाउंड्रीज ज्या आहेत तर त्या डिफाईन नसल्या पाहिजे. आता या ठिकाणी जिथे जिथे ह्या परवानग्या दिलेल्या आहेत, माझं असं मत आहे की जेव्हा परवानगी दिली त्यावेळेस या गोष्टी पाहिलेल्या असाव्या, पण जर कुठे पाहिलेल्या नसतील तर त्याच्या बाबतीत आता आम्ही तपासतच आहोत आणि एक एजन्सी पण आपण अपॉइंट केली आहे. MIDC आणि PMRDने संयुक्तपणे एजन्सी अपॉइंट केली आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, किती दिवसात ड्राईव्ह सुरू होईल हे सगळं तिकडे, म्हणजे हे सगळं कामाचं अनधिकृत बांधकाम पाडण्याचं आणि नाला मोकळे करण्याचं?
आज रविवार आहे, तुम्हाला गुरुवारी हे सगळं काम सुरू झालेलं पाहायला मिळेल मोठ्या प्रमाणावर. आता काय झालं की मी आज किंवा मागच्या आठवड्यामध्ये सर्वे सुरू आहे, कदाचित उद्यापर्यंत पूर्ण होईल. एकदा सर्वेची सगळी आकडेवारी आली की आम्हाला कुठे तोडायचं, काय तोडायचं, कसं तोडायचं. काही इमारती 10 मजली आहे, काही 8 मजली आहे. सो 8, 10, 12 मजली इमारती तोडण्याची मेकॅनिझम वेगळी आहे, म्हणजे साधं JCB लावून तिथे होत नाही आहे. सो त्याचाही प्लॅन करायला लागेल, आराखडा मोठा असेल.
अजित पवारांनी थेट इशारा दिला आहे की कोणी जर आडवं येत असेल करत असेल त्यांच्यावरती गुन्हे दाखल करा, त्यांना आत टाका. आता तुम्ही कुठल्याही दबावात न येता ही कामगिरी करणार आहात?
100%. अजूनपर्यंत कुठलाही दबाव आलेला नाही आणि भविष्यामध्ये येणार नाही. राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री महोदय त्यांनी आणि उपमुख्यमंत्री महोदय दोघांनी संयुक्तपणे आम्हाला सूचना दिलेल्या आहे, तुम्ही पुढे जायचे. तर मग आता दबावाचा काही विषय राहत नाही कोणाचा.
खरं तर क्रोमा चौकात एक सरकता जिना जो आहे मेट्रोचा तो आल्याने या रस्त्याला अडथळा होत आहे, वाहतूक कोंडी होत आहे. हा जिना काढण्यात येणार आहे का आणि नेमकी पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
नाही, त्या जिन्याच्या ठिकाणी DCM साहेबांनी भेट दिली आणि तिथे नागरिकांना होणारा त्रास जो आहे, रस्ता अरुंद होणार आहे, तर त्याची रुंदी वाढवण्यासाठी जे जे काही करायला लागेल तांत्रिकदृष्ट्या ते करण्याच्या सूचना DCM साहेबांनी दिलेल्या आहेत. आता या 7 दिवसांमध्ये नागरिकांना जो आता अडचण निर्माण झाली, अडथळा झालेला आहे, तो दूर करण्यासाठीही सूचना दिलेल्या आहे.
सर, हिंदी में.